तुम्ही <coughs> तुम्ही आराम परत मला काही कल्पना नाही मी आज दिवसभर जे आहे थ्रोट इन्फेक्शनच्या मुळे डॉक्टर न आराम करा मी पण तुमच्याकडून कळलं तर ठीक आहे ते गेले असेल कुठेतरी सरकार पुन्हा भेटायला जात ज्या पद्धतीने होतं त्यांनी तुमच्यावर टीका सुद्धा त्यांनी काल मला झाडाची पट्टी घेतल्या की माझ्या नादी लागू नका कोणाच्या नादी लागू नका त्याच्या त्याच्या नादी ना कोण लागते आम्ही जे आहे आमच्या ओबीसीच्या वर आक्रमण करायचं नाही कोणी हा आमचा लढा आहे तुम्ही ओबीसीच्या तुम्ही वेगळं मराठा समाजाला आरक्षण घ्या आमचा विरोध नाही आणि तो वेळेदाराने घेईन ते घेईन ते ओबीसीच घेईन गें, घेईन ते घेईन ते ओबीसी काय त्याचे लाड चालले ते कळत नाही परंतु त्या राज्यामध्ये चोपन्न टक्के ओबीसी आणि बाकीचे सगळे मागासवर्गीय सगळ्यांनी लक्षात ठेवावं की अशा रीतीनं कुठल्याही लहान समाजावर अन्याय जर करत असतील तर महाराष्ट्रातले अगदी विचारवंत मराठे सुद्धा त्याला विरोध केल्या शिवराधारणे चौपन्न लाख नोंदी सापडली गिरीश महाजन यांनी सांगितलं ते बघू ना खरं कुठं बाहेर पडेल ना आणि आमचा लढा शेवटपर्यंत गर्दी कमी होती मला कळलं गर्दी कमी होती पण मला सुद्धा पासूनच थ्रो इन्फेक्शन सुरू झाल्यामुळे डॉक्टरने सांगितलं की तुम्ही तुम्ही जरा थोडं आराम करण्याची गरज पण उद्या परत ठाण्याजवळ कुठेतरी भिवंडीजवळ मी सारखं तुम्हाला हे करून तुम्ही वाढेल ते ठीक आहे माझा आराम केला मी मला काही माहिती नाही आहे कदाचित त्यांना वेळ कमी मिळाला असेल काही कारण असतील मला काय करतो सभा होणार सगळी आम्ही सगळीकडे मीटिंग घेणार आणि आमचं जागरण चालू राहणार सभा लहान असेल मोठा असेल त्याची आम्हाला परवा नाहीये तुमच्याद्वारे जे आहे सभा सगळीकडे पोहोचतो जरा थोडस उत्सव चोवीस तारखेला पुन्हा त्यांनी सांगितलं की चोवीस तारखेला मराठा समाजाची बैठक होईल आणि त्या ठिकाणी आहे त्यांना काय करायचं ते ते करते आम्हाला काय करायचं ते आम्ही करू सरकारला काय करायचं ते सरकार करेल केलं सरकारकडून जे प्रयत्न सुरू आहे त्यावर समाधान व्यक्त हा ठीक आहे तो करणार समाधान काय आणि आमच्यावर आक्रमण झालं तर आम्ही असमाधान व्यक्त करणार सरकार कुठेतरी त्यांच्या काम नाही आता सरकारला जे आहे हे राज्यातील सर्व लहान मोठ्या घटकांकडे पाहून काम करायचं असत एका घटकाकडे झुकून सरकारला काम करता येणार नाही सरकार सगळ्यांचं असतं मेळाला उपचार बहुत मला असं म्हणून तर आराम केला आहे मी काय आणि मुंबईच्या आता गेल्यानंतर म्हणजे सकाळी परत डॉक्टरकडे दाखवून नंतर मी जाईन मीटिंगला उद्या भिवंडीच्या राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका